जयंतरावजी पाटील साहेबांसाठी मी लातूरचा कलाकार, गेली 25 वर्ष विलासराव देशमुखांची सेवा केली, 10 वर्ष शिवराज पाटील साहेब चाकूरकरांची आणि काँग्रेसचा विचार घेऊनच मी माझी जीवनाची पताका चालू केली. सर, आज तुमच्यासाठी मी आवाज सादर करत आहे. स्वर्गवासी विलासराव देशमुखांच्या आवाजाचं जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करा. गेल्या अनेक दिवसापासून या संपूर्ण सांगली शहरामध्ये एक चर्चा सुरू झाली आणि ती चर्चा ही चालू आहे की जयंतराव आपली किती लोक निवडून येणार. मी सकाळीच आमच्या बजाजला फोन करून सांगितलं, म्हणतो बजाज, फटाक्यांची तयारी करा, मिरवणुकीची तयारी करा, कारण या काँग्रेसचा झेंडा आणि राष्ट्रवादीचा झेंडा या आपल्या महानगरपालिकेवर फडकवायचा आहे, कारण आम्हाला कुठेतरी जातीवादी शक्तीला रोखायची गरज आहे. ज्यावेळेस 8 वर्ष आम्ही या महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री होतो, त्यावेळेस आमच्याकडे फक्त खातं असायचं आणि अर्ध सगळं आमच्या जयंतरावकडे असायचं. त्यामुळे आमचं एक वेगळं नातं जयंतरावांचं आमचं आहे. त्यामुळे जयंतरावजी, काळजी करू नका. आम्ही जरी स्वर्गामध्ये असलो तरी अजून आवाजाच्या रूपानं आम्ही पृथ्वीवर आहोत. ज्या ज्या वेळेस तुम्हाला काही आमची गरज पडेल, या कलाकाराला पैसे द्या आणि याचा आवाज विकत घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. Contact 9890398788. Online recording CDs देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. 51 आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. Contact 9890398788.